बॅग आहे घरात बाहेर कच्चीवर गार्डनवर टेरिस वर फेरीस वर कुठे ऑफर करता येतो आता काय काय होतंय बघा बरं तुम्ही दोन पाय फोटो लागतील हा तुम्हाला घरी आता अभ्यास फोटो तुम्हाला घरी असं काही करता येतो हा जो टेबल घरात तुम्हाला टिपा करायचा आहे म्हणजे हॉलमध्ये चार पाय फोटो लागतील तुम्हाला हॉलमध्ये ट्रिपा करता येतो तुम्हाला तुम्हाला असं काही करता येतो हा टेबल तुम्हाला डायनिंग टेबल आहे कच्ची गार्डनवर गार्डन किचनमध्ये हॉलमध्ये तुम्हाला যেটা দিনশে কিলো চোদ্দ সাতশে

ಬಸ್ <laughs> ಎಲ್ಲ <laughs>